मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते श्री संजय जाधव यांच्या पत्नी सौ गीता संजय जाधव या महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये प्रवेश करणार आहेत. आपल्यासोबत गीताताई आहेत, त्यांना विचारू आपण नेमकं मनसेमध्ये आपण का प्रवेश करत आहे.
निर्णय घेण्यामागचं कारण असं आहे की आपल्या सातपूर परिसरातील लाडके नगरसेवक सलीम मामा शेख, जे आमचे जाधव परिवाराचे आधारस्तंभ आहे, त्यांच्या अनुमतीने आम्ही हा निर्णय घेतला. आणि सध्या जे राजकारण चालू आहे ते राजकारण अगदी विचित्र प्रकारचं चालू आहे, म्हणून मी हा निर्णय घेतला की तिथे न जाता राजसाहेबांसोबत जाणं हा योग्य मार्ग आहे. आणि खूप म्हणजे आदरपूर्वक तिथे मान सन्मानही दिला जातो, म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
वहिनी, हा प्रवेश सोहळा कधी आणि कुठे?
हा प्रवेश सोहळा आठ मार्चला आंबेडकर मार्केटमध्ये सलीम मामांच्या ऑफिसजवळ आहे.
गीता संजय जाधव या शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्ष होत्या. त्यांच्या मागे तो पण अनुभव आहे. त्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण त्यांना विचारू की नेमकं सातपूर कॉलनीमध्ये त्यांनी कोणते कोणते कार्यक्रम घेतलेत. काय सांगाल वहिनी?
सर्वप्रथम मी माझी जी सुरुवात झाली आहे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत असे श्री आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्प पायाच्या स्पर्शाने जी माझी जीवनाची जी सुरुवात झाली आहे ते खरंच माझे आधारस्तंभ आहे आणि त्यांच्या कृपेने मी कार्य कार्याध्यक्षाचं पद राबवलं. त्याच्यानंतर आयसोलेशन कोरोना सेंटरचं आयसोलेशन सेंटर झालं. सातपूर विभागामध्ये जेवढे जेवढे आपले शिवाजी महाराजांचे पुतळे असतील, बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे असतील, महात्मा ज्योतिराव फुलेंचे पुतळे असतील, प्रत्येक ठिकाणी आम्ही सी सी टी व्ही देखील लावलेले आहे. आणि आता तुम्ही बघू शकता की भरपूर ठिकाणी चोऱ्या वगैरे होत आहे, महिलांना किती सारे प्रॉब्लेम्स आहे. अशा ठिकाणी ती गुन्हेगारी थांबवावी म्हणून आम्ही भरपूर ठिकाणी सी सी टी व्ही दिलेले आहे. आधी पाचशे महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम राबवला आहे. आणि त्याच्यानंतर प्रभागातील नागरिकांचे दिनदर्शक वाटप चालू केलेले आहे. क्रिकेट फुटबॉलच्या मॅचेसच्या स्पर्धा भरवलेल्या आहेत. सातपूर विभागातील नागरिकांना मोफत टँक टँकद्वारे ज्यावेळेस पाण्याची टंचाई होते टँकद्वारे पाणी पुरवठा पुरवलेला आहे.
टँकर टँकर
असे भरपूर विविध प्रकारचे आम्ही कार्यक्रम राबवलेले आहेत.
वहिनी, हा प्रवेश येणाऱ्या महापालिकेसाठी म्हणायचं की त्याची तयारी?
सध्या तरी अजून असा काही निर्णय घेतला गेलेला नाही आहे, पण यायचं आहे पक्षामध्ये आणि काहीतरी समाजासाठी काम करायचं आहे आणि सातपूर प्रभागामधील नागरिकांची अशी इच्छा आहे की तुमचा चेहरा दिसला पाहिजे आम्हाला, तुमच्या सपोर्टाने आमचे भरपूर काम होतील आणि खूप सारे मुलं असे आहेत जे बेरोजगार आहेत, ज्यांना कामाची गरज आहे आणि भरपूर महिला आहेत, गरजू महिला आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की पक्षाद्वारे त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते.
वहिनी, हा प्रवेश कोणाच्या मार्गदर्शनाखाली करणार आहे आपण?
हा प्रवेश खरं सांगायचं म्हणजे आमचे मार्गदर्शक आपल्या सातपूर प्रभागातील सर्वांचे लाडके असे सलीम मामा नगरसेवक यांच्या अध्यक्षतेखाली मी हा पक्षप्रवेश करत आहे. आणि सांगायचं झालं तर भरपूर काही अशा गोष्टी आहेत, पण ज्यावेळेस संकट येतं आणि जेव्हा सर्व लोक लांब जातात त्यावेळेस मामा जवळ असतात आणि मामांच्या विचाराने आणि आदराने त्यांच्या सगळ्या सन्मानामुळे मी हा पक्षप्रवेश करत आहे.
या होत्या सौ गीताताई संजय जाधव यांनी मनसेत प्रवेश करण्याचं निश्चित केलं आहे आणि सातपूर विभागाच्या विकासासाठी त्या लवकरच महापालिकेत जातील असाही त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. कॅमेरामन रवी नामगेसह मी योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.